धन्यवाद सभापती.
आता 10 मिनिटं विरोधी पक्षनेते वाट बघतायत मगापासून.
सभापती महोदय, मोरबे या धरणावरती जे मुंबई महानगर नवी मुंबई महानगरपालिकेला पाणी पुरवठा करते, गेल्या 30 वर्षापासून त्यांची मागण्या प्रलंबित आहेत.
नाही, बजेटमध्ये बोलू द्या ना त्यांना, बजेटची नावं तुमची द्या. बजेटवर आता चर्चा सुरू करायची आहे.
मोरबे धरणासाठी कालापूर तालुक्यातील 15 गावे संपादित केले आहेत, परंतु त्यांना तुटपुंजी रक्कम देऊन त्यांना अद्यापही त्यांची मागणी मान्य केलेली नाही आहे.
कोण कशाला जाणार आहे? हा, सोमवारी येणार आहे ना परत? लक्षवेधी लावायची त्यांना प्रॉमिस केलंय.
ते धरण शासनाने 500 कोटी रुपयामध्ये नवी मुंबईला विकलेले आहेत, म्हणून तिकडचे असलेल्या तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे की 12.5% प्रमाणे विकसित जमिनी शेतकऱ्यांना देण्यात यावं.
हा,
तसेच त्यांच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रकल्पग्रस्त झालेल्या लोकांना पण देखील कामावरती रुजू करण्यात यावी अशी एक मागणी आहे. त्याचप्रमाणे तेच प्रकल्पग्रस्त करत असताना पण जे सेक्टर तळोजा सेक्टर 34 आणि 36 मध्ये गृहप्रकल्पामध्ये गेल्या 2022 पासून फ्लॅट संपूर्ण सिडको वसूल केले जातात आणि रेरा सर्टिफिकेट अनुसार 2022 मध्ये पोझिशन देणं बंधनकारक असताना सुद्धा गेल्या 2 वर्ष प्रोजेक्ट पूर्ण न झाल्यामुळे पोझिशन न देण्यात आलेले आहेत. आणि हेच सदनिकधारक 2 वर्षापासून घरभाडे व सिडकोला भरलेली पूर्ण रक्कम व्याजानुसार भरपाईची मागणी केली होती. सिडकोचे व्यवस्थापन संचालक यांनी मान्य केलं होतं की निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर 7,000 सदनिकांना पण देखील मोठा दिलासा दिला जाईल, परंतु ते अजून टाळाटाळ करण्यात आले आणि म्हणून लोकांचा प्रचंड या दोन्ही प्रश्नावरती आक्रोश असून त्या संबंधित असलेल्या सिडकोवरती मोर्चा किंबहुना धरणे आंदोलन करतायत. शासनाने याच्या आपल्या माध्यमातून तातडीने दखल घ्यावी अशी मी औषधीच्या मुद्द्याच्या माध्यमातून विनंती करतो.
म्हात्रे.